सोलापूरवर एक वेगळं प्रेम आहे. म्हणजे आजकाल गुलाबी प्रेम आहे तसं नाही. सोलापूरवर जे वेगळं प्रेम आहे ते सोलापूरचं वेगळं प्रेम कायम आपण म्हणतो माणसाच्या काळजाचा मार्ग त्याच्या पोटातून जातो, त्यामुळे सोलापूरच्या शेंगा चटणीपासून, शेंगा भाजीपासून, कडक भाकरीपासून सगळ्या गोष्टी जिव्हाळ्याच्या आहेत. पण हा जिव्हाळा असतानाच म्हणजे सोलापूरची वेगवेगळी ओळख आहे. सिद्धेश्वराचं मंदिर असेल, इथल्या हातमागाची इंडस्ट्री असेल आणि त्याहीपेक्षा महत्वाची इथली सोलापुरी चादर असेल. कारण सोलापुरात कमी वेळा येतो, पण सोलापूरची या धैर्यशील भैया आठवण बऱ्याच वेळा येते. तुम्ही घरी आलात दिल्लीला, तुम्ही बघितलं असेल दिल्लीत पांघरायला मी स्वतः सोलापुरी चादर वापरतो आणि त्यामुळे ही एक नाही नाही चादर पांघरतो ह्याच्यात काय उपकार करत नाही. ती चादरीची माया आणि चादरीची ऊब आता सोलापूरने राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार या पक्षाला सुद्धा दिली पाहिजे. यासाठी आपल्याला काम करायचं.